विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
श्रीराम मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेचे निमित्त साधत विट्यातील अनिल मनोहर बाबर यांच्या टीमने तब्बल ऐंशी हजार लाडूचा महाप्रसाद विट्यात प्रत्येक घरात वाटण्यात आला.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
विट्यात ऐंशी हजार लाडू वाटपाची जोरदार चर्चा सुरू आहे. हा उपक्रम अनिल मनोहर बाबर, दत्तात्रय तारळेकर, कुमार लोटके, सोहम जाधव, सुधीर बाबर, प्रकाश टेके, विक्रम भिंगारदिवे, पंकज नलवडे आदींसह ग्रामस्थांनी राबवला. लाडूचा महाप्रसाद प्रत्येक घरात पोहोचवण्यामुळे संपूर्ण विटेकरांना याचा लाभ घेता आला. या टीमचे सर्वत्र स्तरातून कौतुक केले जात आहे. Mahesh Pawar, seven star news, Vita.